पूड चटणी बनवण्यासाठी दोन वाट्या चणा डाळ कढईमध्ये टाकून व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची. चणा डाळ भाजल्यानंतर एक वाटी उडदाची डाळ भाजून घ्यायची. मूग डाळ अर्धी वाटी टाकून भाजून घ्यायची. एकाच वाटीचं प्रमाण घ्यायचे. सर्व डाळी भाजल्यानंतर एक वाटी तीळ टाकून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजल्यानंतर धने, जिरे, अर्धा चमचा मेथी दाणे, मिरची टाकून हे आपल्याला सर्व जिन्नस भाजून घ्यायचे. सर्व बाकीचं साहित्य आपल्याला भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचं. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये अर्धी वाटी चिंच टाकून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. जिन्नस थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये घ्यायचे. सुरुवातीला सर्व डाळी आपण जाडसर काढून घेतलेले आहेत. नंतर त्यामध्ये धने, मिरची, जिरे टाकून त्यासोबतच चिंच टाकून घ्यायची, तीळ टाकायचे आणि मिक्सरवरती काढून घ्यायचे. पीठ आणि हे सर्व मसाला एकत्र करायचा आहे. कढईमध्ये अर्धी वाटी तेल गरम करायला ठेवायचे. काढलेले साहित्य त्यासोबतच हिंग, तिखट, मीठ टाकून हे पुन्हा परतून घ्यायचे. थंड झाल्यावर यामध्ये गूळ घालायचा आहे. पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदा वाटून घ्यायचे. शिल्लक राहिलेले तीळ यामध्ये टाकून घ्यायचे आणि हाताने मिक्स करायचे. वर्षभर टिकणारी पूड चटणी तयार आहे.